आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील बिबट्याच्या झालेल्या हल्ल्याच्या निमित्तानं उपोषणाला बसलेले आपल्या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आपला माणूस शरद दादा सोनवणे उपस्थित स्टेजवर या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व ग्रामस्थ मंडळी शेतकरी बंधू आणि बघी नेतो गेले काही दिवसापासून पाहतोय आपण का बिबट्याचे हल्ले फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेले आहे मोठ्या प्रमाणामध्ये आता नागरिक मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे अनेक हल्ले होत असताना लहानपणा लहान मुलापासून तर मोठ्यांपर्यंत हल्ले झालेले आपण पाहिले बिबट्यांचं प्रमाण मोजता येणार नाही एवढे बिबट्यांची संख्या या ठिकाणी झालेली आहे अनेक वेळेला प्रशासनामध्ये वेळोवेळी सर्व नेते मंडळी तालुक्यातील होताना आपण पाहिले परंतु दादांना या निमित्तानं मी धन्यवाद देतो सर्व नागरिकांच्या माध्यमातून की आपण आत्ता जो उपोषणाचा मुद्दा हातात घेतला आहे त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आपलं अभिनंदन करतो आणि विनंती अशी करतो का आता आम्ही सर्व मंडळी तुमच्या बरोबरीने आहोत शेतकरी वार असेल तरुण असेल महिला असेल राज्य सर्व नेते मंडळी या ठिकाणी बरेच जण येऊन गेले त्याचबरोबर तालुक्यातले सगळे पक्षातले सर्व प्रमुख असतील आता हा विषय तडीच नेणं गरजेचं आहे कारण जर आपण पाहिलं तर युक्तीच्या हल्ल्यामध्ये प्रशासन ज्या पद्धतीने आपल्याला मदत करायला पाहिजे त्या पद्धतीची मदत आपल्याला पोचत नाही आहे आता असं झालंय की पिंजऱ्यांमध्ये बिबट्या ठेवायचा का आपणच चिलगती घालून फिरायचं हे आता आपल्याला कळत नाही आहे लाईटची समस्या जर आपण बघितलं इथं बसल्या बसल्या चार वेळाला लाईट गेली आणि आली रिपेज लाईट दिवसभर आपल्याला मिळणं गरजेचं आहे स्ट्रीट लाईटची व्यवस्था गावातल्या प्रत्येक घरापर्यंत शासनाने करणं गरजेचं आहे आणि हे सगळं करत असताना प्रशासन हलगर्चे प्रमाण पद्धतीनं आपल्या काही शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करत आहे योग्य प्रकारची खबरदारी प्रशासन त्या ठिकाणी घेत नाही आहे अनेक ठिकाणी अनेक वेळेला बिबट्याचे छोटे मोठे हल्ले झाले किंवा बघण्यात आला शेळ्या मेंढ्यांवर झाले कुत्र्यांवर झाले त्यावेळेला त्या ठिकाणच्या नागरिकांनी जर वनविभागाला कळवलं तरीसुद्धा तीन तीन चार चार दिवस त्या ठिकाणी खबरदारी घेऊन पिंजरे लावत नाही किंवा त्या ठिकाणी कर्मचारीसुद्धा फरकत नाही आणि पाचव्या दिवशी तो साहजिक युक्त्या माणसांवर हल्ला करतो म्हणजे अगोदर सूचना दिली तरी त्या ठिकाणी प्रशासन सहकार्य करत नाही असे मोठ्या प्रमाणावरती हल्ले या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहेत उद्याच्या काळामध्ये अनेक हल्ले या निमित्ताने या ठिकाणी होत राहतील आणि म्हणून आजच त्यावर काहीतरी पायबंद घातला गेला पाहिजे म्हणून शरद दादांनी जे काही आंदोलन छेडलं उपोषणाला बसले त्यानिमित्तानं आम्ही सर्व मंडळी त्यांच्या बरोबरीने या ठिकाणी आहे एवढंच या ठिकाणी सांगतो मी विग्नर परिवारातील आमचे सर्व सहकारी संचालक किंवा सर्व सदस्य मित्रपरिवार दादा या तुमच्या उपोषणाला या ठिकाणी पाठिंबा देतो आणि उद्याच्या काळामध्ये आपण या निमित्तानं जे जे आंदोलन छेडाल येत्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व मंडळी प्रथम क्रमांकाने आपल्या बरोबर मी सहभागी असू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो धन्यवाद